नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहेत त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. मग सल्ला कोणता? तर सल्ला एवढाच की बाबांनो, इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्या कोंबड्यांना आणि पिल्लांना अजिबात हिरवा चारा म्हणजे हिरवं खाद्य हे देऊच नका. जर आपण सर्वांनी हा सल्ला मान्य केला तर आपल्या सर्वांना याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. कारण इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण जर कोंबड्यांना व पिल्लांना हिरवं खाद्य देत असाल तर याच्यामुळे कोंबड्यांवरती याचा प्रतिकूल परिणाम होतो आणि याच्यामुळे कोंबड्यांना दुर्धर आजार होऊ शकतात आणि या आजारांमुळे कोंबड्यांचा जीव जाऊ शकतो. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपल्याला सल्ला आहे की इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण सर्वांनी अजिबात कोंबड्यांना व पिल्लांना हिरवं खाद्य हे द्यायलाच नको. मग इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत कोंबड्यांना व पिल्लांना हिरवं खाद्य हे का द्यायला नको? आपण इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत कोंबड्यांना जर हिरवं खाद्य दिलं तर याचं नुकसान आपल्याला कशा पद्धतीने होऊ शकतंय आणि जर हिरवं खाद्य नाही दिले तर याचा फायदा आपल्या सर्वांना कशा पद्धतीनं होऊ शकतो, या सर्वांबद्दल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिली जाणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना एवढीच विनंती की व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर इथं सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला आणि जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या माहिती अनुसार, ज्या सल्ल्याच्या अनुसार जर आपण सर्वांनी इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्या कोंबड्यांना हिरवं खाद्य दिलंच नाही तर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा होऊ शकतो खूप खूप फायदा.
आणि व्हिडिओमध्ये माझा सल्ला काय की बाबांनो, जर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वजण कोंबड्यांना आणि पिल्लांना हिरवं खाद्य देत असाल तर कमीत कमी इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण हिरवं खाद्य आपल्या कोंबड्यांना आणि पिल्लांना देऊच नका. जर आपण सर्वांनी हिरवं खाद्य कोंबड्यांना दिलं तर याचा खूप मोठा धोका आणि नुकसान आपल्याला भविष्यात पत्करावं लागू शकतंय. आणि जर आपण सर्वांनी माझा सल्ला मान्य केला, पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्या कोंबड्यांना आणि पिल्लांना हिरवं खाद्य दिलंच नाही तर याचा खूप खूप फायदा आपल्याला तो कशा पद्धतीनं होऊ शकतो हे सगळं समजावून सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना ही गोष्ट माहितीच असेल की आपल्यापाशी असणारी कोंबडी पिल्लं ही या ठिकाणी थंड रक्तपेशीचे असतात, म्हणजे शीत रक्तपेशी असणारे हे पक्षी आहेत. पहिल्यांदा तुम्हाला शीत रक्तपेशी म्हणजे काय हे समजावून सांगतो. शीत रक्तपेशी असणारा पक्षी किंवा प्राणी याचा अर्थ काय असतो की बाहेरच्या वातावरणाशी हे लवकरात लवकर जुळवून घेऊ शकत नाहीत. बघा, उन्हाळ्यामध्ये खूप जास्त ऊन पडलं की आपल्या शरीरातून कसा घाम निघतो तसा कोंबड्याच्या शरीरातून उन्हाळ्यात घाम निघू शकत नाही आणि कोंबड्या हिवाळ्यामध्ये स्वतःच्या शरीराचं तापमान वाढवू शकत नाहीत. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये तापमान वाढलं तर कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढते, बाहेरच्या वातावरणात तापमान घटलं तर कोंबडीच्या शरीरातील सुद्धा तापमान घटत असतंय. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीचा कालावधी हा असतो मित्रांनो अतिशय घातक. हा कालावधी कशामुळे घातक असतो तर आपल्या सर्वांना माहिती आहे की पंधरा जानेवारी नंतर सूर्य हा उत्तरायणात प्रवेश करतो. याचा अर्थ काय असतो की दिवस हा त्या ठिकाणी खूप जास्त तापायला लागतो, मात्र रात्र जशास तशी थंड राहते. मग अशा परिस्थितीमध्ये दिवसा गरमी रात्री थंडी अशा दुहेरी दुर्धर असणाऱ्या अडचणीचा कोंबडीला सामना करावा लागतो. मग कोंबडी काय करते, स्वतःची संपूर्ण शक्ती एकवटते, या असणाऱ्या संपूर्ण परिस्थितीशी संघर्ष करते, जुळवून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असते. पण स्वतःच्या शरीरातील सर्व शक्ती एकवटून ती संघर्ष करत असल्यामुळे जर शक्ती अपुरी पडली तर कोंबडी कमकुवत बनते. कोंबडी कमकुवत बनली तर बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शन हे आपल्या कोंबडींवरती येतंय आणि या इन्फेक्शनमुळं आपल्या कोंबडीला आजार होतो आणि आजारातून कोंबडी लवकर सुधारू शकली नाही किंवा ती त्या ठिकाणी बरी होऊ शकली नाही तर त्या कोंबडीचा जीवसुद्धा जाऊ शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला खाद्य नियोजनावरती लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आता इथं तुम्ही म्हणाल की सर हे वेगळं आणि तुम्ही म्हणतायत की हिरवं खाद्य हिरवं काय, या दोन्हीचं कॉम्बिनेशन काय? तुम्हाला सांगतो गॅरंटीनं मकर संक्रांत झाल्यानंतर कोंबडींवरती आजार येत असतात आणि यामध्ये सर्वात घातक जो आजार येतो त्या आजाराचं नाव काय आहे तर तो आजार आहे मानमोडी मर म्हणजे राणीखेत. या आजाराचं मुख्य लक्षण आहे कोंबडीचे संडास हिरवी होणं. मग मला सांगा, आपण सर्वजण जर कोंबड्यांना हिरवं खाद्य देत असू, हिरवं खाद्य म्हणजे कोणतं व? मेथी घास, दशरथ घास, नेपियर घास, त्यानंतर आजोला देत असाल, गजराज गवत देत असाल किंवा त्याचबरोबर तुम्ही हिरव्या पालेभाज्या देत असाल, जे काही हिरवळीचं आहे ते तुम्ही जर देत असाल, ते खाऊन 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 जर कोंबड्या हिरवी संडास करत असतील तर मला सांगा पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान जेव्हा कोंबड्यांवरती आजार येऊ शकतो तेव्हा हिरवी संडास ही नक्की आजारामुळे होत आहे का हिरवी संडास आपण दिलेल्या खाद्यामुळे होत आहे हे आपल्या लक्षात येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण दिरंगाई करतो, अशा परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी काय करतो, दुर्लक्ष करतो आणि हे दुर्लक्ष आपल्याला भोवतंय मित्रांनो आणि याच्यामुळे आपलं अतोनात नुकसान होऊ शकतंय. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचंय की बाबा आपण जर हिरवं खाद्य दिलं तरच हिरवी संडास होईल ना, आपण जर हिरवं खाद्य दिलं नाही तर हिरवी संडास होणार नाही. याचा अर्थ समजून घ्या मी काय म्हणतोय की जर हिरवं खाद्य न देता हिरवी संडास केली तर शंभर टक्के ती संडास, ती विष्ठा, तो विष्ठेचा रंग हा मानमोडी मर म्हणजे राणीखेत आजाराचा असणार आहे. आणि हा आजार येतोय म्हटलं की आपण त्या ठिकाणी लगेचच आर टू बी नाही तर लासोटा करणार, ज्यामुळे कोंबड्यांवरती व पिल्लांवरती आजार येण्याचं प्रमाण प्राबल्य रोखू शकतो, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर सुद्धा आपण या ठिकाणी कमी करण्यात हंड्रेड पर्सेंट यशस्वी होऊ शकतो. या एका महत्त्वाच्या कारणामुळे आपण सर्वांनी पंधरा फेब्रुवारीपर्यंत हिरवं खाद्य द्यायला नको. दुसरं महत्त्वाचं कारण काय तुम्ही लक्षात घ्या की हिरव्या खाद्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे खूप अधिक असते. याच्यामुळे काय होते की पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान जास्तीत जास्त प्रमाणात हिरवं खाद्य दिल्यानं कोंबडीच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण अतिरिक्त होतं. या पाण्याच्या प्रमाणामुळे या ठिकाणी कोंबडीच्या डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे पचन तंत्रावरती याचा प्रतिकूल परिणाम होतो. या प्रतिकूल परिणामामुळे कोंबडी त्या ठिकाणी संडास लागते म्हणजे डायरिया होतो, हगवण लागते. याच्यामुळे कोंबडीच्या शरीरातील जे काही पोषक तत्व आहेत ते बाहेर निघून जातात आणि हे पोषक तत्व बाहेर निघून गेल्यामुळे याचा खूप मोठा धोका आपल्या कोंबडीला पत्करावा लागतो. कारण आपल्याला माहिती आहे की जेव्हा संडास लागते, हागवण लागते, त्यावेळेस कोंबडीच्या शरीरातील पोषक तत्व बाहेर जातात. अशा परिस्थितीमध्ये आपली कोंबडी, आपलं पिल्लं ही त्या ठिकाणी कमकुवत कमजोर होतात व याच असणाऱ्या कमकुवत पिल्लांवरती, कमकुवत कोंबडींवरती त्या ठिकाणी जीवाणूजन्य व विषाणूजन्य आजारांचा प्रसार उद्भवतो आणि याच्यामुळं आपली कोंबडी आणि आपले पिल्लं या ठिकाणी आजारी पडतात. आजार जर कंट्रोल झाला नाही तर भविष्यात ती एक्सपायर होतात. हे सगळं कशामुळे घडू शकते तर आपल्या एका चुकीमुळे, जी चूक आहे या ठिकाणी पंधरा फेब्रुवारीपर्यंत हिरवं खाद्य देण्याची.
म्हणून सर्वांना एकच विनंती की अजिबात इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण सर्वांनी आपल्या कोंबड्यांना व पिल्लांना हिरवं खाद्य द्यायचं नाही. जर आपण हिरवं खाद्य दिलं नाही तर गॅरंटीनं सांगतो आपल्या फार्मवरती रोगराई येण्याचं प्रमाण, प्राबल्य, शक्यता ही जवळपास आपण ऐंशी ते नव्वद टक्क्याने कमी करू शकतो. म्हणून मित्रांनो, जर पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्या कोंबडीवर पिल्लावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ द्यायचा नसेल तर आजच हिरवं खाद्य बंद करा. म्हणजे मेथी घास, दशरथ घास, गजराज गवत, नेपियर गवत, अजोला, त्यासोबत हिरव्या पालेभाज्या जे काही हिरवळीचे ते इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत देऊ नका. त्यानंतर तुम्ही देऊ शकतात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मग अशा परिस्थितीत हे द्यायचं नाही तर द्यायचं काय सर? तर कोरडं द्या ना, गिरणी खालचं पीठ द्या, चहापत्ती द्या, मच्छी वेस्टेज द्या, उकिरड्यावर सोडा, अंड्याची टरफलं द्या, तुम्ही बाजरी द्या, तुम्ही हॉटेल हॉस्टेज आणि त्या ठिकाणी रेस्टॉरंट यांचं वेस्टेज द्या, काही टेन्शन नाही. खूप सारे ऑप्शन आहेत. त्यापैकी फक्त हिरवं पालेभाज्यांचं किंवा हिरवं खाद्य हे ऑप्शन त्या ठिकाणी पंधरा फेब्रुवारीपर्यंत रद्दबातल ठरवा. हे इतर ऑप्शन वापरा, ज्यामुळे खाद्य खर्चसुद्धा वाढणार नाही. जर आपण सर्वांनी असं केलं तर रोगराईला कंट्रोल करू, रोगराईला कंट्रोल केलं तर मृत्यूदर कमी होईल, मृत्यूदर कमी झाला तर आपला नफा शंभर टक्के वाढण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही होती सर्वात महत्त्वाची माहिती, जी महत्त्वाची माहिती सूक्ष्म रूपानं बारकाईने मी तुमच्यासमोर मांडली. मग इथून पुढे एकच विनंती, एकच त्या ठिकाणी तुम्हाला सल्ला आहे की बाबा अजिबात इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत कोंबड्यांना व पिल्लांना अजिबात हिरवं खाद्य देऊच नका. तुम्ही म्हणत असाल किती महत्त्वाची माहिती आहे, किती सुंदर तुम्ही सादर केली, पण सर अशी माहिती आम्हाला योग्य वेळी मिळत नाही, त्यामुळे आम्हाला अडचणी भासतात. मग अशी माहिती योग्य वेळेवरती पाहिजे असेल व तुम्हाला तुमच्या घरी हक्काचा फॅमिली डॉक्टर पाहिजे असेल तर तुम्ही आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. जिथं प्रवेश घेतल्यानंतर आपल्या फार्मचा जो कोंबड्यांचा व पिल्लांचा खाद्य खर्च आहे तो आम्ही ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देऊ. तुम्हाला शेड कसा उभारायचा, कोणत्या दिशेला काय करायचं, लांबी किती, रुंदी किती, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत, कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी वेळेत शेड कशा पद्धतीनं आपण उभारू शकतो, उभारून दिले जाईल, ज्यामुळे आपली पैशाची, वेळेची, त्याचबरोबर जागेची शंभर टक्के बचत होऊन जाईल. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपणास अजिबात होणार नाही. त्याचबरोबर कोंबडी व पिल्ले यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपली कोंबडी व पिल्ले आजारी पडत असेल तर त्यांचा आजार तात्काळ ओळखून कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी ठेवण्यात आपण हो यशस्वी. जर मृत्यूदर कमी राहिला तर या असणाऱ्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा आपल्याला कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
सरतेशेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन हे आपल्याला केलं जाईल. तर अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाईल, दिलं जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. ही ऑनलाईन ट्रेनिंग असते दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता, ज्यात पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन किंवा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती पिल्लावरती कसा परिणाम होणार, या प्रतिकूल परिणामापासून आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा कसा बचाव करायचा आणि सेगमेंट नंबर तीनमध्ये प्रश्न उत्तर, आठवडाभरात जेवढे प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तर मी स्वतः लाईव्ह देत असतो. इतर दिवशी काही प्रश्न निर्माण झाले तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावरती संपर्क साधून प्रश्नांची उत्तरं प्राप्त करू शकता, जर आपण रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर. आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हालाही प्रवेश घ्यायचा, सर कसं घ्यायचं थोडं सांगाल का? तर बघा, यासाठी तुम्हाला लखन सरांचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावरती कॉल करायचा आहे. कॉल केला तर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास काय म्हणतील की बाबा तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero, बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर वेळ दौडू नका. आजच ही संधी आहे की तुम्ही Risingstar parbhani online training प्रोग्राममध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. वाट कुणाची बघतात, एकदा कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. त्याचबरोबर आपल्याला मार्केटिंगची चिंता दूर करायची असेल तर आम्ही मार्केटिंगचे प्रत्येक जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला कोंबड्यांना व पिल्लांना हिरवं खाद्य का द्यायचं नाही, दिलं तर काय होऊ शकते आणि नाही दिलं तर कशा पद्धतीने होऊ शकतो फायदा. तर या असणाऱ्या व्हिडिओबद्दल काही समस्या असेल किंवा कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं सार्थकरित्या सोल्युशन करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहीन. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे, कुक्कुटपालक बांधवाचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.